मागील काही दिवसामध्ये काही इन्सिडेंट्स घडले होते शहरामध्ये आणि ते इन्सिडेंट त्याच्यात dacoity, attempt to commit murder, तसेच मर्डर आणि काही बनावटी दस्तावेज करणे किंवा एक अबेटिंग टू कमिट सुसाईड असे काही केसेस दाखल झाले होते शहरामध्ये. आणि याच्यात जे आपण सगळ्यांचे जवळपास सगळे डिटेक्ट झालेले. कालच्या पण एक खापरखेडामध्ये एक मिसिंग दाखल झाला होता एक मुलाबद्दल आणि तोही आम्ही आता डिटेक्ट केलेला आहे केस. आणि या केसेसमध्ये जे आहे सगळे डिटेक्ट करताना काही असे चॅलेंजिंग केसेस होते, जसे गणेशपेठमध्ये एक सर्व्हंट होता, घर घर काम करणारा, आणि तो जवळपास 4 महिने त्याच्यात राहिला आणि त्याच्यानंतर एक दिवशी रात्री तो त्या घरातून 50-60 लाख रुपये घेऊन तो निघून गेला आणि त्याच्या नुसतं एक फोटोग्राफ होता, बाकी कुठला तो राहणारा होता त्याच्याबद्दल कुठलीही माहिती नव्हती. मग तो टेक्निकल इन्फॉर्मेशन, टेक्निकल याचे आधारावर आपण त्याच्या संपूर्ण डिटेक्शन केलं आणि त्याच्यात रिकव्हरी पण आपण त्याच्यात केलेली आहे. तर ही रिकव्हरी जी आहे ते आपण तो वेस्ट बेंगॉलमधून आपण ते आणला त्या आरोपीला आणि तो एकदम ब्लँक केस होता, त्याच्याबद्दल कुठलीही आपल्याला जास्त माहिती नव्हती. इनफॅक्ट जे घरचे लोक होते त्यांनाही त्याच्याबद्दल कुठलीही माहिती नव्हती. मग तो एक फार सुंदर आपण on the basis of technical information, intelligence आणि मॉडर्न टेक्नॉलॉजीचा वापर करून तो एक डिटेक्ट केलेला आहे. तसेच जे जरीपटकामध्ये एक अटेम्प्ट टू कमिट जो आरोपी होते, ते आरोपी ते गुन्हा केल्यानंतर तो फिर्यादीचं असं म्हणणं होतं विक्टीमच्या की माझे कडून त्यांनी 50 लाख रुपये हिसकून घेतलेले आहे आणि ते फरार झालेले आहे. तर त्याच्याही आपण सगळे जे CCTV footages किंवा जे टेक्निकल ॲनालिसिस विंगनी आमची जी मेहनत केली, त्याच्यात आरोपी सगळे निष्पन्न करण्यात आलेले आहे. आणि त्याच्यात जे आरोपी होते, एक पंजाबच्या, सहा आरोपी UPचे होते आणि बाकी इकडचे जे होते आणि एक जो आरोपी होता तो यांच्यासोबतच काम करायचा आणि त्यांनी ते इन्फॉर्मेशन लीक केली होती. त्या आधारावर आपण ते काही आरोपी अटक याच्यात केलेले आहे. याच्यात जे पैशांचे आहे तर त्याच्यात काही क्वांटिटी जे आपले पैशांची आपण जप्ती केलेली आहे. याच्यात अजून काही आरोपी आपल्याला अरेस्ट करायचे आहे. तर ह्याच्यात फर्दर इन्व्हेस्टिगेशन आमची चालू आहे.
त्याशिवाय आपलं जे सदरमध्ये एक केस दाखल झाला होता, ज्याच्यात एक जो माणूस होता, कॉन्ट्रॅक्टर होता, त्यांनी आत्महत्या केली होती. तर त्याच्याबद्दलही काही वर्तमानपत्रामध्ये इन्फॉर्मेशन आली होती. मग त्याला अजून त्याला म्हणजे आपण शोधत गेलो आणि त्याच्यात कळला की त्याच्यावर अन्याय होतं आणि काही लोक त्याला त्रास देत होते. मग तेही आपण फर्दर याच्यात इन्क्वायरी आमची चालू आहे. त्याच्यात आत्ता आम्ही 2 लोक ताब्यात घेतलेले आहे आणि याच्यात एक सायकलच दिसतो आहे आणि याच्यात एक लोन देणे, मग सेकंड ते लोन परत करण्यासाठी परत लोनसाठी अप्लाई करणे आणि एक विशियस सायकल होता. आणि त्याच्यात तो त्याची जे बायको आहे ते आमच्याकडे आली होती, त्याचा मुलगा पण आला होता. त्यांनी सगळी जे आहे कहाणी आम्हाला सांगितली, जसं जसं ते घडलेलं आहे सगळी घटना, आणि त्या अनुषंगाने आमची आता याच्यात इन्क्वायरी चालू आहे आणि आता ते आपण केस दाखल करून याची पुढची कारवाई करीत आहोत. आणि याचे आपल्याला सांगण्याचा हेतू असा आहे की काही असे केसेस आहे ज्याच्यात लोक समोर येत नाही आणि असे केसेस घडत असतील, मग आपले मार्फतीने लोकांपर्यंत मेसेज गेला पाहिजे की असं जर होत असेल, कोणी जाणून बुजून जर असे एक करताय तर त्याच्याबद्दल पोलिसांना सांगितलं पाहिजे, जेणेकरून आम्ही त्याच्यावर कारवाई करून, कारण अननेसेसरी कोणी कोणाला वर दबाव आणून किंवा त्याच्यावर फोर्स करून त्याची प्रॉपर्टी विकणे वगैरे असं जर करताय तर ते चुकीची गोष्ट आहे आणि एक माणूस एक्स्ट्रीम स्टेप हे घेतोय असं झालं नाही पाहिजे. तो एक इश्यू आपल्याला बोलायचं होतं. तसेच एक अजून एक केस असं झालेलं आहे की काही लोक जे लोन घेतात आणि लोन परत रिकव्हरीसाठी ज्यावेळेस एक दोन त्यांची इन्स्टॉलमेंट्स राहिली तर त्यांची गाड्या वगैरे जप्त करतात. आणि हा जो केस आहे, या केसमध्ये जो सदरमध्ये आम्ही दाखल केलेला आहे त्याच्यात त्यांनी गाडी त्याची धरली आणि तो दुसऱ्या डिस्ट्रिक्टमध्ये धरली, परंतु तो माणूस इकडच्या राहणार होता. त्यांनी त्यांना पाठवलं पण की आम्ही जे आहे हे पैसे भरलेले आहे इन्स्टॉलमेंट, तरीही तो सोडायला तयार नव्हता. मग त्यांनी अजून ते पैसे मागत होते, आता तुम्ही 15,000 द्या, हे करा ते करा. तर ते आम्ही ज्यावेळेस खोलमध्ये गेलो तर त्याच्यात निष्पन्न झाला की तो ते पैसे एक्स्टॉर्ट करत होते. मग ती कंपनी जे लावलेले प्रायव्हेट कंपनी जे असे याच्यात अडकतात आणि याचा पण हेतू असाच आहे की अननेसेसरी कोणी जर कोणाला त्रास देत आहे अनलॉफुल वेमध्ये तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. हा केस सदरमध्ये आपण दाखल केलेला आहे आणि याच्यात आता पुढची कारवाई आमची चालू आहे.
खापरखेडाचा जो केस आहे सेन्सिटिव्ह होता. मुलगा 11 वर्षाचा होता आणि त्यांचे शेजारीचे एक राहणारा एक मुलगा होता 25 वर्षाचा आणि तो त्यांचे जवळचे संबंध होते. घरामध्ये त्यांना एक त्याचे वडील जे त्यांनी एक माहिती दिली होती की आमच्याकडे काही पैसे येणार आहे, तर त्या आधारावर त्यांनी जो आहे किडनॅप केला आपले इतर दोन मित्रांसोबत मिळून आणि तो किडनॅप केल्यानंतर त्याच्या मर्डर करण्यात आलेले आहे आणि याच्यात आता आमची फर्दर इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. हाही एकदमच त्याच्याबद्दल कुठली माहिती नव्हती, परंतु आमचे पोलीस खापरखेडा, आमचे DCP आणि इतरांनी भरपूर मेहनत घेऊन हे जवळपास 24 तासामध्ये हा डिटेक्ट केलेला आहे. आरोपी अटक आहे त्याच्यात आणि जे बोरी होती ज्याच्यात त्याला टाकलं होता, ज्या कारचा वापर करण्यात होता, हे सगळे आत्ता समोर येत आहे आणि त्याची आमची पुढची कारवाई याच्यात चालू आहे. त्याशिवाय जे बाकीची जे इन्फॉर्मेशन्स आहे ते आमचे तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. आमची जी क्राईमची टीम आहे, ॲडिशनल CP, joint CP आणि खापरखेडामध्ये जे इन्सिडेंट घडलं आहे ते तुम्ही विचारू शकता.
दरोड्यात काही रिकव्हरी झालेली नाही का पैसे? 60,000 रुपये फक्त झाले.
जी, त्याच्यात रिकव्हरी
75,50,000 रुपये होते आणि हजाराचे पैसे होते.
नाही, त्याचे जे आहे तुम्ही जे म्हणताय की त्याच्यात इतके पैसे होते, ते एक तो निष्पन्न झालेलं नाही आहे, ते त्या कुठेही रेकॉर्ड नाही आहे त्याच्यात. मग तो त्याने ज्याप्रमाणे सांगितलं तेवढे पैसे गेलेले नाही आहे, ते आम्हाला असं दिसतं आहे. बाकी तुम्ही सांगा.
आरोपींच्या इंट्रोगेशनमध्ये एका वेळेस चार आरोपी ताब्यात घेतलेले, एकमेकांमध्ये वाटून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये 1,80,000 बँकेत एका अकाउंटवर टाकलेलं आहे, 50,000 खर्च झालेला आहे आणि 65,000 रुपये आम्हाला त्याच्यामध्ये रिकव्हरी मिळाले.
सूत्रधार कोण याचा आणि हा कट कसा करायचा? कट कसा रचला? सूत्रधार कोण याचा आणि कट कसा?
ह्याच्यामध्ये जावेद नावाचा जो दुसरा आरोपी आहे, हा जावेद एका ट्रक मालकाकडे काम करत होता. त्या ट्रक मालकाच्या हवालाती पैसे आले होते त्या ठिकाणी. त्याच्यामुळे जावेदला थोडीशी माहिती होती की या ठिकाणी पैशाचा देवदेवगीचा व्यवहार होतो. त्याच्यावरून जावेद आणि त्याचा एक मित्र नावेद आहे आणखी, यांनी मिळून हा कट रचलेला आहे आणि ती इतर मुलं जी होती त्यांना बोलवून घेऊन या ठिकाणी केलेलं आहे.
हवालाचे पैसे होते का?
बरोबर.
सर, इसमें कोई आपसी रंजिश में कोई एंगल आया है क्या लूटपाट?
नहीं, ऐसा कुछ नहीं है आपने इसमें इंटेरोगेशन में, पर इसमें ये ज़रूर है कि पैसे का व्यवहार होता है और उसी के आधार पे किया गया, पूरी प्लानिंग की गई और बाहर से बुलाया गया, ये सारी चीज़ें इसमें निष्पन्न है.
सर, इसमें
सर, दरीपटका में जो मामला हुआ, उसके बाद जब सीसीटीवी चेक किया गया तो शहर के आधे से ज्यादा सीसीटीवी बंद थे. अभी का स्टेटस क्या है?
देखिए, आप जो है दूसरा मुद्दा उठा रहे हैं. हमें जो है इसमें केसेस जो सॉल्व हुए हैं हम उसके बारे में बता रहे हैं, वो मैं आपको पता करके बता सकता हूँ. एंड हमने इसको डिटेक्ट किया है, वो इसमें आपको बता रहा हूँ.
एक पटवारी आदमी.
येत आहे, त्याच्यानुसार चौकशी करून पुढची कारवाई झाल्यावर आपल्याला माहिती. कारण आणखी माहीत पडलं नाही, पण जे काही सुसाईड नोट असेल किंवा जे सांगतात घरचे लोक, त्या आधारे कारवाई करतील.
तर एका पेट्रोल पंप मालकाचे 25 लाख रुपये गाडीतून गेले दिवसा ढवळ्या सदरमध्ये.
तेवढे पैसे गेलेले नाही आहे. जे आत्ता जे आरोपी सांगताय आणि जे ते ट्रान्सफर झालेले पैसे, एक जो अक्यूज आहे त्यांनी आपली बायकोला जे दिलेले आहे, काही जे पैसे सापडलेले आहे त्या आधारावर त्यांनी जे दिलेले आहे तो सध्या आणि जे विक्टीम जे म्हणताय ते आम्ही त्याला विचारलेलं आहे त्याचे रेकॉर्ड आम्हाला द्या, जेणेकरून आम्हाला कळेल की 51 लाख गेलेले, 50 लाख गेले, ते कसे झाले.
विक्टीमचाही हिशोब त्याचाही लागलेला नाही, तोही सध्या हॉस्पिटलमध्ये आहे ना. ते अंदाज त्यांनी जे सांगितले, अंदाजे सांगितलेले.
तो आरोपी और लोकेशन आरोपी किसकी शूटर आहे?
एक आरोपी आहे, त्याच्यावर दोन केसेस आहे. जो पहिला जो आरोपी आहे सिमरजीत सिंग.
सर.
जी ते आम्ही बोललो होतो आता आहे तसं.
सर, ये जो गोली चलाने की फायरिंग जो इसके ऊपर हुई है, उस जिस समय घटना हुई थी, 3 राउंड फायर हुए, ऐसा पता चल रहा था. बाद में चला मतलब और भी ऐसे चर्चा थी कि और ज़्यादा राउंड फायर हुए थे, लेकिन इसको लगे नहीं है. और जो राउंड फायर हुए हैं वो ये जो बाहर से जो लोग आए थे उन लोगों ने किया है या इन्हीं में से किसी इन चार में से कोई है उसको गोली चलाने वाला?
इसमें जो है तीन जो है शेल्स हमको मिले, एम्प्टी जो कार्ट्रिज हैं तीन वो मिले हैं, तो इसके आधार पे हम बोल रहे हैं कि तीन हुआ है. और इसमें जो है हमारे पास में दोन मिळाले, एक राउंड हमको मिला है और एक कट्टा हमको मिला है इसके अंदर, वो इसमें जब्त किया गया.
एक राउंड आणि
एक किस तरह से किसी का
अभी जो है एक एक, क्योंकि उस दिन बारिश इतनी थी जो हमको उसका जो है कैमरा के अंदर से अच्छे से वो मिल भी नहीं पाए किस किस के पास क्या क्या था, बट जो हमारे को अभी इंटेरोगेशन में सामने आया वो ये आया.
सर, जैसे इन्होंने फिरियादी ने जो अपनी शिकायत में बताया कि उसको 50 लाख रुपए थे, तो आप पहले तो बोलते हैं. मेरा क्या सवाल ये था कि अभी तक 19 लाख रुपए का हिसाब आप लोगों के आसपास आया और इसमें 50 लाख बताए थे, लगभग 31 लाख इसमें ज़्यादा बताए हैं. इसी तरीके से केवल नागपुर में वो तो एक अलग इलाका है, लेकिन इतवारी, गांधीबाग और ये जो आसपास का लकड़गंज का जो एरिया है, यहाँ बहुत बड़े पैमाने पर हवाला कारोबार होता है और टू व्हीलर पे 1-1 करोड़ 2-2 करोड़ रुपए लोग लेके जाते हैं. तो इस पर पाबंदी लाने के लिए, क्योंकि इसके पहले भी इस तरीके की हवाला की रकम लूटी जा चुकी है, कोतवाली में ऑफिस है इस तरह, लकड़गंज में ऑफिस है इस तरह से, तहसील में ऑफिस इस तरह, तो इस पर अपना कोई नेटवर्क बनाने के लिए कोई प्लानिंग किस तरह?
देखिए, आप सही बोल रहे हैं. इसमें भी जो है जो भी इस तरह के अगर मिलते हैं एक तो उसके बारे में हमें इंफॉर्मेशन आए, हम उसके ऊपर ज़रूर कार्रवाई करेंगे. इसमें भी अगर ये जो दूसरे डिपार्टमेंट्स को बताने की ज़रूरत है वो हम कार्रवाई कर रहे हैं, ताकि अगर ये बोलना है तो 50 लाख या मैं कोई भी अगर रकम बोलता है तो कहाँ से आई, क्या फ्लो था उसका, ये सब डिटेल में जाने की ज़रूरत है. तो वो प्रूव करना उनका ये काम है. अगर 50 लाख बोल रहे हैं तो वो कहाँ से 50 लाख आया, तो जो संबंधित डिपार्टमेंट है उनके थ्रू भी हम लोग ये जानकारी लेने की कोशिश करेंगे.
सर, सदर में जो कंपनी दाखिल हुआ है उसमें एक बैंक की भूमिका है, उसके कुछ अधिकारियों को भी गिरफ्तार किया गया है. इस बैंक का इसमें क्या इन्वॉल्वमेंट था और फाइनेंस कंपनी के किन कर्मचारियों का इन्वॉल्वमेंट?
देखिए, जैसे मैंने आपको बताया कि ये जो एक बैंक जो है इसमें उन्होंने वो गाड़ी जो है लोन लिया था गाड़ी के ऊपर और उसने जो है लोन के पैसे दे भी दिए थे जो बैंक में, उसके बावजूद भी जो कंपनी है, जो रिकवरी एजेंट्स हैं, उन्होंने उसको उठाया, गाड़ी कब्जे में ली और वो वापस भी नहीं कर रहे थे. और ये कहने के बाद में भी जो है ऐसा नहीं हुआ, उसका जो नुकसान हुआ और गाड़ी नहीं दे रहा था उसके लिए पैसे भी और मांग रहे थे. तो इस आधार पे इसमें हमने केस दाखिल किया जो भी संबंधित हैं.
सर, एक चर्चा अशी आहे या प्रकरणात सर, त्याचा एक हप्ता थकला होता आणि तो पैसे भरत हप्ता थकीत भरत नव्हता म्हणून ते गाडी उचलली.
तेच म्हणतोय की त्यांनी दिलं होतं ते बँकाचे आपसात ते नव्हतं, कारण रेकॉर्ड आपण बघितलेलं आहे सगळं, त्या रेकॉर्डमध्ये त्याचे अकाउंटमधून गेलेले आहे. आणि नियम असा आहे की तुम्हाला संधी देतात की तुम्ही भरा आणि ते घेऊन जा. त्यांनी दाखवलं की असं असं आम्ही भरलेलं आहे, त्याचे रेकॉर्ड पण आहेत आपल्याकडे. मग त्या आधारावर ते बघितले नंतरही जर असं करताय मग चुकीची गोष्ट आहे. असेच ह्याच्यामुळेच काही लोक ते एक्स्ट्रीम केसेस, एक्स्ट्रीम स्टेप घेतात, सुसाईडपर्यंत पोहोचतात. मग हे कोणालाही असे
या प्रकरणात ते दबाव होता का? आपल्याकडे चर्चा आहे, दबाव होता पोलिसांवर होता अशी चर्चा आहे माझ्याकडे.
कोणावर? कोणाचे दबाव? आम्ही कुणाच्या दबावामध्ये काम करत नाही, मी स्पष्ट करतो तुम्हाला. आणि हे जे आम्ही सांगितलेलं कुठल्याही याच्यात काही दबाव नाही. तुम्ही जर आम्हाला सांगितलं सगळ्यांसमोर चांगलं राहील.
होता का म्हणून म्हटलं मी कन्फर्म.
नाही.
सर, अमाउंट को लेके कंफ्यूजन किया जा रहा था, कभी 2 लाख बताए जा रहे थे, कभी 5 लाख बताए जा रहे थे और अभी 50 लाख. क्या अमाउंट में भी और इजाफा हो सकता है क्या? क्या सही आंकड़ा है?
देखिए, जो हमारे पास में अभी आया है, जो पता चला है 15 लाख, 16, 15 लाख कहाँ पे गए हैं, 4 लाख कहाँ गए हैं, इसके आधार पे मैं बता सकता हूँ कि अभी 19 लाख का हिसाब हमारे पास में आया है.
सर, आने वाले समय में नवरात्र आ रहा है, किस तरीके से बंदोबस्त रहेगा और क्या?
हाल फिलहाल की घटना उदयसर में शायद एक ट्रैप हुआ है, जिसमें एक पीएसआई और महिला कर्मचारी के ऊपर ये ट्रैप हुआ, इस पर
कब हुई है? कब हुई है? अच्छा, मैं इंफॉर्मेशन निकालता हूँ, अगर है तो उसके ऊपर कार्रवाई की जाएगी, सस्पेंड होंगे वो और उसके ऊपर जो भी होगा कार्रवाई होती है उनके ऊपर.
सर, कोराडीमध्ये दरोडा पडला, कोराडीमध्ये काल दरोडा पडला, त्याच्याबद्दल काही चर्चा आहे. 34 लाख रुपये 18 फॅक्टरीचे बोर्ड अध्यक्ष ते 6 होते.
कोराडीमध्ये घरफोडी आहे, चोरी आहे, घरफोडी.
4 झाले.
ते सापडलं का?
आपल्याकडे केस मिळालेली आहे.
जो गाड़ी थी उसको जो ओनर है उसको हमने आरोपी बनाया है कि एक पर्टिकुलर नंबर तक की ही उसमें सवारी बैठा सकते हैं, उसने वो फॉलो नहीं किया. दूसरा जो कॉन्ट्रैक्टर है उसको जो जो अपनी चीज़ें करनी चाहिए थी उसको भी हमने आरोपी किया है.
भविष्यात अशी घटना घडू नये म्हणून काय करणार आहे?
त्याच्यात आम्ही RTO डिपार्टमेंटला लिहिलेलं आहे की अशी घटना होऊ नये, कारण त्यांनी चेक केलं पाहिजे. त्यांनी ज्यांना ज्यांना हे दिलेले आहे लायसन्सेस स्कूल बससाठी, त्याच्यात किती लोक आहे, तसेच शाळामध्ये जे आहे शाळांची जे त्यांनी गाईडलाईन्स फॉलो केली पाहिजे, त्याच्यात कंडक्टर राहायला पाहिजे, किती लोक बसू शकतात, हे सगळे आपण त्यांना सांगितलं.
वाहतूक पोलीस काय करणार आहे? वाहतूक पोलीस काय करणार आहे?
वाहतूक पोलीस आपण त्यांना हे करतो, एक तो आपला चालू आहे अवेअरनेसचे चालू आहे, त्यांना सांगणे चालू आहे. आम्ही त्यांची मीटिंग्स पण घेतली होती, इथे कॉर्पोरेशन पण होते, त्याच्यात सगळे डिपार्टमेंटचे आमच्या कारवाई जे आहे ते असतो ते आपण करणार. मोटर व्हेकल ॲक्टमध्ये जे केसेस आहेत ते केसेस आपण त्याच्यावर करणार.
सर, नागपुर पुलिस ने क्राइम डिटेक्ट किया है जिसमें बैग गिफ्टिंग हुई थी और गिरफ्तार किया है.
एक 10 सितंबर की एक घटना हुई थी जिसमें कि 10 सितंबर को एक घटना हुई थी जिसमें एक फिरियादी के से कुछ पैसा लूटा गया था और वो शिकायत होने के बाद में और उसमें वेपन का यूज़ किया गया था, फायरिंग हुई थी उसके ऊपर. तो ये जब केस हुआ तो दाखिल किया, उसके बाद में इमीडिएटली उस पर कार्रवाई की गई उसको डिटेक्ट करने के लिए. और इस कार्रवाई के अंदर पाया गया कि कुछ लोगों ने इसकी इन्फॉर्मेशन बाहर दी थी कि भाई यहाँ पे कुछ पैसे का आवाजाही होती है. तो उस आधार में हमने इसके ऊपर जब केस दाखिल किया जरीपटका में और उसमें जो है पाया गया कि इन्फॉर्मेशन लीक होने के बाद में कुछ लोगों को बाहर से बुलाया गया था इसमें. तो इसमें कुल मिला के जो भी आरोपी थे उन सबको अरेस्ट किया. अभी कुछ 6 आरोपी इसमें और भी हैं जो बाहर से बुलाए गए थे, उनके ऊपर अभी कार्रवाई चल रही है. और इसमें लगभग 19.5 लाख रुपए इसमें लूट हुई थी जो अभी तक रिकॉर्ड में सामने आया है. परंतु जो विक्टिम है उसका बोलना है कि मेरे जो है 50 लाख रुपया गया था, तो उससे हम पूछ रहे हैं कि उसका रिकॉर्ड अगर आपके पास में है तो वो बताएं. तो ये आगे कार्रवाई हमारी चल रही है. इसमें रिकवरी भी हुई है और 1,80,000 का एक ट्रांजैक्शन भी हुआ है, वो भी हम उसको भी फॉलो कर रहे हैं. बाकी जो है 65,000 रुपीज़ में मिले और एक 50,000 रुपये का उन्होंने खर्चा किया था, वो भी हमारे सामने आया. तो इसमें आगे की कार्रवाई चल रही है. कुछ आरोपी इसमें अरेस्ट होने बाकी हैं. इसमें जो 3 कार्ट्रिजेस चलाए गए थे वो मिले हैं इसमें और एक वेपन भी इसमें मिला है. तो इस आधार पर हमारा आगे की कार्रवाई चल रही है.
जो हमलावर थे वो कौन कौन
और उसमें जो है ऐसे निष्पन्न हुआ है कि कुछ जो है उत्तर प्रदेश से थे और कुछ यहाँ के ही थे आरोपी और उन सभी आरोपियों को हमने इसमें आगे कार्रवाई में कर रहे हैं। इसमें जो है एक जो बाकी जब्त माल है उसमें एक हुंडई क्रेटा कार है, एक स्विफ्ट कार है, एक बजाज प्लेटिना मोटरसाइकिल है, दो सुजुकी बर्गमैन मोपेड है, एक विदेशी अग्निशस्त्र है जो बताया गया, 65,000 कैश है, मोबाइल फ़ोन है 5 और ऐसा कुल मिला के 21,11,000 का मुद्देमाल जो है जब्त किया गया अभी तक.
जब ये मामला डिटेक्ट किया गया नागपुर पुलिस द्वारा, तो क्या इसमें एआई तकनीक का भी इस्तेमाल आपने कोई किया है क्या?
जी बिल्कुल, इसमें जो है कुछ एक ऐसी चीज़ें हैं जो टेक्निकली हमने यूज़ की, इसमें कुछ जो क्लियर नहीं थी फोटोग्राफ्स वो हमने क्लियर करी और बाकी जो भी इसमें यूज़ हो सकती थी टेक्निकल एडवांस असिस्टेंस वो हमने इसमें ली है और एआई के आधार पे जो है इसमें काफ़ी हमें फ़ायदा हो रहा है. बाकी के जो भी गुण हैं जो हमने डिटेक्ट किए हैं उसमें भी इसी तरह से इन चीज़ों का यूज़ कर रहे हैं.
सर, जो Weapons मिले हैं सर, वो कहाँ से लाए, बताएं?
thank you. वो अभी चल रहा है उसमें काम. एक और आरपी नगर में एक रेप हुआ था, वो भी जिसमें एक इंसान जो है जो काम करने वाली लेडी है उसको लेके गया आरपी नगर में एक बिल्डिंग में जो कि यूज़ नहीं होती आणि उसमें भी जो है कुछ पता नहीं था कि ये कौन है इसमें आरोपी. वो जब इस महिला को ये बोल के ले गया कि मेरे पास में काम है तो 500 रुपये मैं तुमको दूंगा ये काम के लिए, लेके गए तो उसके बाद में जो है काफ़ी मेहनत के बाद में एक नंदनवन पुलिस स्टेशन की हद में जो हमको ये पता चला कि वो खाना वाना बनाता है, आचार्य जिसको बोलते हैं, तो वहाँ से सब लोगों को बुलाया गया. तो उसमें से जो एक जो है निष्पन्न हुआ और उसके आधार पे हमने इसमें पकड़ा है. ये भी बिल्कुल एकदम से अननोन एक्यूज था और वो उसमें पकड़ा गया अभी.
सर, एक 2 महिन्या अगोदर लकडगंज पोलीस स्टेशनमध्ये 18 ते 25 लाखाच्या जवळपास तंबाखू पकडण्यात आलेला होता. त्यावेळेस त्याचा विचारणा आता केली आहे, त्यानंतर फॉरेन्सिकला त्या रिपोर्टसाठी गेली आहे की तंबाखू आहे की काय आहे, ते कधीपर्यंत येणार आहे काय सांगा?
सीएची रिपोर्ट तुम्ही म्हणताय ना, ते सीएची रिपोर्ट आता हे सांगता येणार नाही, जेव्हा येईल आपण करू ना त्याच्यावर.
कल कलमना पुलिस थाना में सर पानी का जो गोळीबार था, उसमें एक बंदे की डेथ हुई है.
त्याच्यानंतर काही आरोपी
उसमें तनाव का माहौल था, तो कलमना पुलिस पथक और सब जाकर पूरा माहौल को देखते हुए भर्ती किए हुआ और लोग भी बहुत घबराए हुए थे सर. तो सर, क्या उसमें अभी तक पता चला?
नहीं, उसमें जो है ये ड्राउनिंग का एक केस हुआ है कल रात को और वो जो है पता नहीं था वहाँ पे और उस एरिया में काफ़ी पानी भरा था. कळमना के हमारे डीसीपी रात को थे वहाँ पे पूरे स्टाफ के साथ में तो
लकड़गंज में ऑफेंस रजिस्टर
तो घर मालिक पर कार्रवाई होगी क्या? क्योंकि उसने जो जिस गड्ढे में जो गिरा उस घर मालिक के घर में आता था और उन्होंने कोई सुरक्षा वरक्षा को देखी नहीं थी और वो ओपन प्लेस था और गाड़ी सीधे उसके अंदर चली गई, ऐसा कुछ पता चला।
घरमालक क्या घर?
मुलं कुछ
तो उसमें ऑलरेडी गुन्हा दाखिल कर दिया है सदोष मनुष्यवध।